नमस्कार मैत्रिणींनो, jay sadguru. आज आपण बनवणार आहे छोलेची भाजी. त्यासाठी मी छोले रात्री भिजायला घातले होते. हे छोले छान असे भिजून गेलेले आहे बघा. आणि हे छोल्याची रेसिपी मी पूर्ण दाखवणार आहे. पूर्ण रेसिपी बघा, छान छान असा कमेंटसुद्धा करा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर चला मी रेसिपीला सुरुवात करते. स्वच्छ असं धुवून आपण कुकरमध्ये शिजायला टाकणार आहे. शिजवताना 2 अशा लोंगा, 1 वेलदोडा, 2 छोटे असे तेजपत्ता, 2 दालचिनीचे तुकडे, 1 चम्मच हळद, 1 चम्मच मीठ आणि ही लेमन टी आहे, ही सुद्धा टाकणार आहे आपण शिजवण्यासाठी. ही लेमन टी कुकरचं झाकण लावलं आणि गॅस आता पेटवते. गॅस पेटवून 4-5 अशा चांगल्या शिट्ट्या घेऊन घ्यायच्या, छान असे शिजवून घ्यायचं. तर चला आपण पुढची प्रोसेस बघूया. बघा आपल्या इकडे शिट्ट्या पण होत आहेत मस्त, छान असं शिजून घ्यायचं. हे बघा शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण दुसरं बनवूया. चला मग कांदा, टमाटा, कोथिंबीर. तर चला लसूण साफ करते आणि या कांदा कोथिंबीरसोबत दळायला घेते. चला कांदे छान असं तेल टाकून मस्त भाजून घेते आपण. कांद्यांसोबत लसूण पण भाजून घ्यायचा छान असा. छान असा कलर आलेला आहे मस्त. आता टमाटे पण टाकून द्यायचे. छान असा कलर आलेला आहे. आता गॅस बंद करून देते. थंड होईपर्यंत आपण दुसरं करूया. छान असं आपलं बारीक दळून झालेलं आहे मिक्सरमध्ये. तर आपण आता गॅसवर कढई ठेवून बघा, गॅसवर आपण कढई ठेवली, थोडंसं तेल टाकलं आणि आपण हा दळलेला मसाला छान असा परतून घ्यायचा. आणि हा छोले मसाला, 1 वाटी छोले मसाला घेतला, तो पण छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये. धना पावडर, जिरा पावडर, हळद ते पण छान असं परतवून घेतलं. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून
परतवून घेतलं. आणि इकडे आपले छोले पण चांगले शिजून गेले होते, ते पण आता छान असं इथं मसाल्यामध्ये टाकून परतवून घ्यायचं आणि आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकायचं.
भटुरे बनवण्यासाठी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर बघूया अर्धा किलो मैद्यासाठी आपण इथं काय काय घेतलेलं बघूया. तर हा आपण मैदा घेतलेला, त्यासाठी 1 कप दही, 1 कप रवा, चवीपुरता मीठ आणि थोडासा भटुरे आपले फुलण्यासाठी थोडा आपला खाण्याचा सोडा. तर चला आपण मळून घ्यायचं आता. भिजवण्याचा आधी मी तुम्हाला सांगते की मी विसरली होती, मोहनसाठी आपण हे टाकायचं तूप नाही तर तेल, तुम्ही काय पण टाका, मी थोडंसं तूप टाकलं. आणि हे सगळं आता मळून घ्यायचं, हाताने एकजीव करून घ्यायचं. नंतर मग लागता लागता पाणी. भाजी बनवण्याच्या आधी हे पीठ मळून ठेवलं ना तर मग असं मुरून जातं चांगलं छान असं. तर आता बघा लागता लागता पाणी टाकायचं.
हे इथं आपण आता असं मळून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आता आपण मस्त मुरू देणार आहे. तोपर्यंत आपण दुसरं करूया. चला मग.
पीठ छान असं मुरून गेलं होतं. तर बघा हे भटुरे मी लाटून घेतले. तर भटुरे खूप भारी बनले आणि फुलता पण आहे छान असे. तर बघा तुम्ही बघू शकता उलटून पालटून हे बघा असं तळायचं हळूच. तर बघा हे कसे फुलतायत आणि खायला पण छान लागतात. आणि प्रमाणात आपण सगळं घेतलं ना तर काही बिघडत नाही आणि सगळं असं व्यवस्थित येतं. तर हे आपले भटुरे बघा कसे फुलतायत. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि छान छान अशा कमेंटसुद्धा करा. तर बघा आपला हा भटुरा कसा मस्त फुललेला आहे. तर हे बघा तेल निथरायसाठी टिश्यूवर आपण टाकून दिलेला आहे आणि हा दुसरा पण आता तळून घेतला. तर असे सगळे मी आता एक एक करून तळून घेणार आहे. आणि हे बघा आपला आता दुसरा पण भटुरा झालेला आहे तळून. तर आता आपण प्लेट बनवली, हे बघा. तर कशी वाटली प्लेट बघा आणि व्हिडिओ पण कसा वाटला नक्की सांगा. तर चला मंडळी, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.